जळगावात घरफोडी प्रकरणी रामानंदनगर पोलिसांची मोठी कामगिरी. जळगाव शहरातील मोहाडी रोड परिसरात छत्तीस लाखाहून अधिक किमतीच्या सोन्या चांदीच्या दागिन्यासह रोख रक्कम व इतर मुद्देमालाची घरफोडी उघडकीस आणण्यात रामानंदनगर पोलिसांना यश आले आहे. या प्रकरणात पोलिसांनी चार आरोपींना अटक करून तब्बल चौतीस लाख एकोणपन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. दिनांक एक जून दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी लीलाधर शांताराम खंबायत, राहणार न्यू पार्वतीबाई काळेनगर, मोहाडी रोड, जळगाव यांनी पोलिसात तक्रार दिली होती. फिर्यादींचे साडू नरेंद्र वाघ परदेशी असल्याने त्यांच्या बंद घराचा दरवाजा फोडून अज्ञात चोरट्यांनी घरातील सोन्या चांदीचे दागिने, रोख रक्कम व इलेक्ट्रॉनिक साहित्य असा एकूण छत्तीस लाख त्र्याऐंशी हजार रुपये किमतीचा मुद्देमाल चोरून नेला होता. या प्रकरणी रामानंदनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्ह्याचा तपास सुरू असताना दिनांक एकोणावीस सप्टेंबर रोजी संशयितपणे फिरणाऱ्या दोन इसमांना पोलिसांनी पकडून चौकशी केली असता त्यांनी मोहाडी रोड येथील घरफोडीची कबुली दिली. त्यानुसार आरोपी क्रमांक एक रवी प्रकाश चव्हाण, राहणार तांबापुरा, जळगाव. आरोपी क्रमांक दोन शेख शकील शेख रफिक, राहणार मौलीगंज, धुळे, हल्ली मुक्काम सालारनगर, जळगाव यांना अटक करण्यात आली. पुढील तपासात त्यांनी आपल्या साथीदारांची नावे सांगितल्याने आरोपी क्रमांक तीन जुनेद उर्फ मुस्तकीम भिकन शहा, राहणार मच्छी बाजार, तांबापुरा, जळगाव व आरोपी क्रमांक चार गुरुदयाल सिंग मंजित टाक, राहणार शिरसोली नाका, तांबापूर, जळगाव यांनी यांनाही अटक करण्यात आली. तपास दरम्यान आरोपींनी चोरीच्या सोन्या चांदीचा ऐवज सुरत व जामनेर येथे विकल्याचे सांगितले. पोलिसांनी तत्काळ कारवाई करून तेथून तेहतीस लाख एकोणऐंशी हजार रुपये किमतीचे तीनशे दहा ग्रॅम सोन्याचे दागिने, पंचवीस हजार रुपये किमतीचे दोनशे पन्नास ग्रॅम चांदीचे दागिने तसेच पंचेचाळीस हजार रुपये किमतीचे एम एच एकोणावीस बी डब्ल्यू एक्क्याण्णव चौवेचाळीस क्रमांकाची ॲक्टिवा दुचाकी असा एकूण चौतीस लाख एकोणपन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या यशस्वी कारवाईत पोलीस निरीक्षक राजेंद्र गुंजाळ यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक भूषण कोते, पोलीस हवालदार जितेंद्र राजपूत, जितेंद्र राठोड, सुशील चौधरी, सुधाकर अंबोरे, नाईक, योगेश बारीक, विनोद चौ सूर्यवंशी, अतुल चौधरी, रेवानंद साळुंके, हेमंत कळसकर, पोलीस शिपाई अनिल सोनोनी, नितेश बच्छाव, गोविंद पाटील, दीपक वंजारी व चालक हवालदार प्रमोद पाटील यांना महत्त्वाची भूमिका बजावली. रामानंदनगर पोलिसांनी या कारवाईतून दोन घरफोडी व एक दुचाकी चोरीचा गुन्हा उघडकीस आणत मोठी कामगिरी केली आहे. बघत रहा M H एकोणावीस न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.
एकोणीस सप्टेंबर रोजी रात्री नाईट पेट्रोलिंग करत असताना आपलं डिटेक्शन ब्रँचच्या स्टाफला दोन इसम म्हणजे संशयास्पद अ, अवस्थेत फिरत असताना दिसलेलं आहे. ते दोन्ही माणसाला पोल ताब्यात घेतलं आणि ते पोलीस स्टेशनला आणलं. त्यांचे पूर्व इतिहास पाहिल्यावर त्यांच्या विरुद्धात आधीचे गुन्हा देखील दाखल आहेत अशा समज समजलेलं आहे. म्हणून आपलं जे डाऊट आहे अजून जास्त झाला आणि त्यांना विचारपूस केल्यावर म्हणजे या भागात रामानंद पोलीस स्टेशन हद्दीमधलं दोन घरफोडी आणि एक चोरी केलेलं अशा त्यांनी कबुली दिलेलं आहे. आणखीन दोन साथीदार आहे म्हणून ते असेही त्यांनी कबुली दिले होते. मग ते चारही आरोपी आहे. चार आरोपींचं नाव होतं रवी रविप्रकाश चव्हाण, दुसरा आहे शेख शकील शेख, अ, तिसरा आहे जुनेद उर्फ मुस्किम शाह आणि चौथा आहे अ, गुरुदयाल सिंग ठाक. अशा चारही आरोपी सर्व राहणारे जळगाव ह्या लोकांना ताब्यात घेतलं. मग त्यांनी तीन गुन्ह्याचं अ, कबुली दिलेलं आहे आणि तिन्ही गुन्ह्या उघडकीस आणला आणि तिन्ही गुन्ह्यामधलं एकूण तीनशे दहा ग्राम सोन्याचं अ, लगड आम्ही जप्त करण्यात आलेलं आहे आणि अडीचशे ग्राम अ, चांदीचं लगड, एक मो एक टू व्हीलर असं आम्ही जप्त केलं. सर्व मिळून चौतीस लाख एकोणपन्नास हजार रुपये किमतीचं मुद्देमाल आम्ही जप्त करण्यात आलेला आहे.
सर, मागे बी काही गुन्हे दाखल आहेत?
अ, ही सर्व आरोपींविरोधात आधीचेही म्हणजे प्रॉपर्टी ऑफेन्सेस दाखल आहे, चोरी घरफोडीसारखे गुन्हे दाखल आहेत. आधी त्यांना अटक झाल्या होत्या, ते जेलमधून रिसेंटली ते बाहेर पडलेले आहे.